हो, नमस्कार. Vidharbha Food & Lifeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या तुरीचे दाणे खूप मार्केटला आलेले आहे. तुरीच्या शेंगा, ओल्या शेंगा तुरीच्या, त्याचे दाणे काढून घेतलेले आहे मी आणि त्याची भाजी बनवणार आहे मी मसाल्याची. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: एक कांदा घेतला मोठा, खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, धने घेतलेले आहे आणि जिरे आणि लसूण आणि अद्रक घेतलेला आहे, थोडे गरम मसाले. आणि आता हे दाणे वाफवायला ठेवूया. आता हे दाणे आपण वाफवून घ्यायचे. एक वाटी दाणे आहे, वाफवून घेते आणि ते मसाले तयार करून घ्यायचे. त्याच्यासाठी खूप छान बॉईल करून घ्यायचे आणि त्याची भाजी बनवायची. मार्केटला हिरवे दाणे, ओल्या दाण्याची भाजी. मग कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा भाजून घेऊया. आपल्याला मसाले तयार करायचा आहे. मला मसाल्यासाठी मसाला तयार करून घेते आहे भाजीसाठी. कांदा भाजून घ्यायचा छान लालसर येतो. याच्यासोबतच खोबऱ्याचे कापड भाजून घ्यायचे आणि कांदा होतो आहे तोपर्यंत आपला खोबरं पण त्याच्यामध्ये होणार, छान लालसर होऊ द्यायचं. हे झालं की मग त्याच्यामध्ये परत अजून धने वगैरे घालून घ्यायचे आणि छान तयार करून घ्यायचं लालसर. धने टाकून घेते आहे त्याच्यामध्येच आणि गरम मसाले टाकून घ्यायचे आणि सगळं जिन्नस टाकून भाजून घ्यायचं सगळं. जिरं आणि लसूण आणि अद्रक सगळं टाकून घेतलेलं आहे. छान होऊ द्यायचं आता परत. आपलं भाजून झालेलं आहे सगळं मसाले, तर आपण थंड करून घ्यायचे आणि नंतर मग मिक्सरला वाटून घेते. थंड करायमध्ये टाकून घेते, थंड झालेला आहे आणि वाटून घेते आहे मिक्सरला. आणि याच्यामध्ये थोडं धन्याच्या काड्या घालायच्या, छान लागतं चव. आणि थोडं आता मी वाटून घेते मिक्सरला. तुम्हाला मजा येते का? आपले दाणे शिजलेले आहे, आता आपण थंड करून घेऊया त्याला. कढई गरम झालेली आहे, तेल घालून घ्यायचं. थोडा हिंग टाकायचा, आणि आपण वाटण करून घेतलेलं आहे, ते वाटण घालून घ्यायचं. छान होऊ द्यायचं परत अजून तेलामध्ये. आपला मसाला होते आले आहे, झालेला आहे आपला मसाला छान. आता सगळे मसाले घालून घ्या त्याच्यामध्ये. लागणार अर्धा चमच हळद पावडर घालायचे, 2 चमच लाल तिखट घालायचे, 3 चमच टाकते मी. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिखट कमी जास्त, कोणाला जास्त असतं लागतं, कोणाला कमी. आणि चवीला मीठ घालायचं. आणि टमॅटो प्युरी घालून घेते. 1 टमॅटो घातलेला. 2 चम्मच मीठ घातले, छोट्या चम्मच आहे, छोट्या चम्मच 2 चम्मच मीठ घातले. छान होऊ द्यायचं थोडं. आणि त्याच्यामध्ये हे आपण ओल्या तुरीचे दाणे घालून घ्यायचे. छान अजून एक वाफ काढून घ्यायची आणि नंतर गरम पाणी, छान गरम पाणी घालायचं. आणि याच्यामध्ये मसाल्यामध्ये होऊ द्यायचे दाणे. आपण वाफवून घेतलेले आहे दाणे. छान याच्यामध्ये होऊ द्यायचे मसाल्यामध्ये. तसं
नाही.
गरम पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये. गरम पाण्याने छान कलर येतो त्याला. आणि छान उकळी काढून घ्यायची. आपली भाजी झालेली आहे ओल्या दाण्याचं, तुरीच्या ओल्या दाण्याचं आळ मसाल्याचं झालेली आहे रेसिपी भाजी तयार. आता सर्व करूया.
तुरीच्या ओल्या दाण्याचं आळ.